नमस्ते, मी कमलाकर कुंभारे एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. आणि हा एक आपला आहे छोटासा पोल्ट्री फार्म. आणि आज मी तुम्हाला एका आजारावरती बोलणार आहे, कारण की जे बऱ्याचशा पोल्ट्री फार्ममध्ये हे आजार होत असतात कोंबड्यांना. आणि मागच्या व्हिडिओमध्ये पण एका व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं की एका कोंबड्याला विष्ठेचा प्रॉब्लेम झालेला होता. त्याची विष्ठा पूर्णपणे पांढरी होत होती आणि त्याला खाणंपिणं त्याने बंद केलेलं होतं. तसंच एक परत एका कोंबडीला झालेलं आहे, तर तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही कोंबडी आहे. ह्या कोंबडीने पिल्लं काढलेले आहेत आणि त्याला विष्ठेचा प्रॉब्लेम झालेला आहे. बघा, तिला चालता पण नीट येत नाही. हे बघा, तिला विष्ठेचा प्रॉब्लेम झालेला आहे, तिच्या पोटात दुखत असेल. हे बघा, अशा वेळेस जर कोंबड्यांना प्रॉब्लेम झाला तर हे औषध द्यायचे आहे त्यांना. हे बघा, इलेक्ट्रल पावडर आहे ही. आता मागे पण कोंबड्याला झालेलं होतं तेव्हा पण मी त्याला हीच पावडर दिलेली आणि तो पूर्णपणे एका दिवसात बरा झालेला होता. आता ह्या कोंबडीला पण हीच पावडर देतो. याचा रेशिओ आहे एका लिटरमध्ये ही पूर्ण पावडर मिक्स करायची, परंतु मला एकाच कोंबडीला द्यायची आहे म्हणून मी थोडीच घेतो. हा कोंबडा आहे, ह्याला प्रॉब्लेम झाला होता लास्ट टाईम, आता त्या कोंबडीला झालेला आहे. आता बघा, कोंबडा पूर्णपणे नीट आहे. तर हे बघा, मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यात ही पावडर आहे ती मिक्स करतो. तर ही बघा, ही एवढी मी पावडर घेतलेली आहे आणि ह्या पाण्यामध्ये मिक्स करतो आता. आता हे पाणी आहे ते मी ह्या इंजेक्शनमध्ये घेतो. हे तीन एम एलचं आहे, ते कोंबडीला देतो. तर हे कोंबडीला चालता फिरता नाही जास्त येत, पूर्ण थकून जाते म्हणून आता बघा इकडे बसलेले आहे थंडाव्यासाठी.
ही कोंबडी मी पकडलेली आहे आणि हे आमच्या घरची सगळ्यात जुनी कोंबडी आहे. याला आता मला पण नक्की आठवत नाही, तरी पण जवळजवळ पाच सहा वर्ष तरी झाली असतील त्या कोंबडीला, एवढी जुनी आहे. तर ह्या कोंबडीला मी ते ओ आर एसचं पाणी दिलेलं आहे, हे तीन एम एल इंजेक्शन तेवढं त्याला दिलेलं आहे. आता एक टाईम झालेला आहे, आता परत संध्याकाळी ते एक टाईम देतो आणि जेव्हा बरी होईल तेव्हा परत तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ बनवेन तेव्हा पण. आणि ह्या पावडरचा खरोखरच इफेक्ट झालेला आहे की नाही ते पण तुम्हाला पण समजेल. आता तुम्हाला मी माझ्याकडे सध्या किती कोंबड्या आहेत ते दाखवतो. आता त्यांना बोलावतो, बघा तुम्हीच किती आहेत ते. बोलावल्यावर सगळे येतील, बाकीचे इकडेच आहेत. आणि आता बोलवतो त्यांना, य य य य. हे बघा, आणि ही बघा इकडे मी पेज पण ठेवलेली आहे, जी घरी जेवण बनवतात त्याची पेज उरलेली असते, ते इकडे ह्याच्यात ठेवतो, मग ते दिवसभर पित असतात. हे बघा इकडे पितात. तर सध्या माझ्याकडे आता तुम्ही बघितलेत एवढी कोंबडी आहेत. आणि आता काही दिवसांनी नवीन लॉट पण येणार आहे, लहान पिल्लू मागवलेले आहेत ते शंभर, ते पण भेटतील एखाद्या आठवड्यात, ते पण भेटण्याची शक्यता आहे. कारण की तिकडे पण प्रोडक्शन थोडं स्लो होतं म्हणून लेट झाले. ऑर्डर तर कधीच दिलेली, पण प्रोडक्शन स्लो असल्यामुळे मला पण अजून परत भेटली नाही मिळत. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करतो आणि जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये.